श्री संत बाळगिरी महाराज व तसेच नारायणगिरी महाराजच्या पायी दिंडी नांदेड ते माहूर पायी दिंडीमध्ये दरवर्षीप्रमाणे या वर्षामध्ये दोन ठिकाणचा जेवणाचा तुमच्याकडे नियोजन दिलेले आहेत. तर तुम्ही त्या आपल्या सगळे भक्तांना कसं नियोजन देता आणि कशा प्रकारचं कोणतं काही कमी पडलं, हे पडलं, काही पडलं, अशी सेवाला तुम्ही कशा प्रकारची सेवा देता ते आम्हाला तुमच्याकडून थोडं माहिती घ्यायची सर.
बोला.
आम्ही चांगलं.
दत्ता पाटील बोला.
नाही, बोला, बोला, बोला की तुम्ही बोला, तुम्ही बोला सर, तुम्ही बोला.
बोला पाटील.
पाटील तुम्ही सांगा की आम्ही चांगलं देतो असं.
भिमराव पाटील लोन तुम्ही बोला.
आम्ही जे लागलं ते सामान आणून देत असतो दोन्ही दिंड्याला. सप्लाय आमच्याकडेच आहे दोन्ही दिंड्याची.
दोन्ही दिंड्या सप्लाय तुम्ही सकाळ संध्याकाळचा स्वयंपाकाचे आचार्याची सेवा जे काय लागेल ते तुम्ही नाश्ता, उपवास, जेवण सगळं तुम्ही आणून देता.
दोन्ही दिंड्या सप्लाय आमच्याकडे. संध्याकाळ स्वयंपाकाचे. नाश्ता सगळं आमच्याकडेच आहे. सगळं आम्ही देतो.
कोणत्याच प्रकारची काही कमतरता नाही.
काहीच कमतरता नाही.
आम्हाला तर सगळ्याला माहीत व्हायला की बाबा आपल्या दिंडीमध्ये श्री संत समर्थ बाळगिरा महाराज सेवा मंडळ या दिंडीमध्ये पाण्याची सुद्धा कमतरता नाही. एवढं साधं पाणी सोडून फिल्टर पाणीसुद्धा तुमच्याकडून व्यवस्था आहे.
पाणी
त्यामुळं कोणत्याही भक्तगणाला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. पाणी असेल, जेवण असेल, नाश्ता असेल, चहा असेल, हे अतिउत्तम सेवा तुमच्याकडून घडत आहे सेवा मंडळाकडून. आणि तुम्ही त्यातले मेन माणसं कार्यकर्ते म्हणून त्याबद्दल तुम्ही आहे की नाही काम करत आहात, त्याबद्दल मी माझ्या चॅनल लाब्दी दत्त मंदिर यूट्यूब चॅनलकडून धन्यवाद करतो आणि सेवा मंडळाकडून सुद्धा तुमचे धन्यवाद करतो. धन्यवाद.